नमस्कार आणि Shining with Autism आपलं स्वागत आहे. पॉटी ट्रेनिंगबद्दल चिंता वाटणं सर्वसामान्य आहे, खास करून जर आपल्या मुलाला ऑटिझम असेल. जेव्हा आमचा मुलगा दोन तीन वर्षाचा होता तेव्हा आम्हाला ऐकायला मिळाले की तो कधीच पॉटी ट्रेन होऊ शकत नाही. काही तज्ज्ञांनी सांगितले, ही अपेक्षा ठेवू नका, ऑटिझम असलेल्या मुलांसाठी हे खूप कठीण आहे. पण मी नेहमी विश्वास ठेवला की हे शक्य आहे, कारण मी त्याला ओळखते आणि त्याच्या क्षमतेवर विश्वास ठेवते. पॉटी ट्रेनिंग एकाच रात्री होणार नव्हतं. त्यासाठी वेळ, संयम आणि त्याच्या गरजांशी जुळवलेले पद्धत आवश्यक होती. आज मी तुमच्याशी ती मार्गदर्शक यात्रा शेअर करणार आहे, कारण मला माहीत आहे की हे शक्य आहे. ऑटिझम असलेल्या मुलांच्या संवेदना वेगळ्या आहेत. आमच्या मुलाने थेट मला जाऊ इच्छित आहे असं सांगितलं नाही, पण त्यांनी ते इतर मार्गाने व्यक्त केलं. त्याचं एक मोठं संकेत, त्याला ओले किंवा गंधाळलेले डायपर आवडत नव्हते. काही मुलांना डायपरचे काही त्रास होत नाही, पण त्याला ते अस्वस्थ करीत होते. त्याला डायपर काढण्याची इच्छा होत होती. जसा तो डायपर ओला व्हायचा तसा त्याला काढायची इच्छा होत होती आणि तो लगेच तो काढून टाकायचा. जसा डायपर ओला व्हायचा तसा तो त्याला काढण्याची इच्छा होती आणि तो लगेच तो काढायचा. आणि हेच आमचं पहिलं संकेत होतं. आम्ही उन्हाळ्यात हे सुरू केलं, कारण उन्हाळ्यात शाळेचा ताण नाही, गरज काही का कुठे जायची गरज नाही, सर्व काही आरामदायक होतं आणि त्याचबरोबर कमी कपड्यांनी ट् ट्रेनिंगमध्ये त्रास नाही. पहिल्या काही दिवसात आम्ही त्याला घरात फक्त टी शर्ट घालून ठेवले. एक हफ्ता तर आम्ही पॉटी ट्रेनिंगसाठीच काढले. पहिल्या काही दिवसात आम्ही त्याला घरात फक्त टी शर्ट घालून ठेवले. यामुळे त्याला शरीरां शरीराच्या संकेतांची ओळख करण्यात मदत झाली आणि पॉटी ट्रेनिंग सोपं वाटायला लागलं. पॉटी ट्रेनिंगमध्ये शरीराच्या पॉटीला जाऊ इच्छित आहे या खुणा ओळखणे महत्त्वाचे आहे. आमच्या मुलाला हे शिकवण्यासाठी आम्ही नो पॅन्ट्स मेथड वापरला. तो फक्त ढिली टी ढिला टी शर्ट घालून घरात फिरायचा. यामुळे त्याला शरीराच्या इशाऱ्यांशी नातं जोडणं फार सोपं झालं. आपल्याला माहीत आहे, अपघात हे शिक्षणाचा भाग आहे. जेव्हा अपघात व्हायचा तेव्हा आम्ही शांततेने त्याला पॉटमध्ये ठेवायचो आणि फ्लश करायचो. हे कदाचित विचित्र वाटेल, पण ऑटिस्टिक मुलांना दृश्यांद्वारे शिकणं अत्यंत प्रभावी ठरतं. आमच्या मुलाला फ्लशचा आवाज खूप आवडायचा, म्हणूनच आम्ही टॉयलेटला आकर्षक बनवले. आम्ही त्याच्या पॉटला टॉयलेटच्या अगदी जवळ ठेवले, काही पॉट बाहेर, काही पॉट घराच्या बाहेर, आणि त्याला निर्णय घेऊ दिला, तू जिथे जाऊ इच्छित आहेस तिथे जा. यामुळे त्याला त्याच्या प्रक्रियेवर नियंत्रण मिळालं. तिसऱ्या दिवशी काही धमाल घडलं. आमच्या मुलाने स्वतः टॉयलेटवर बसण्याचा निर्णय घेतला. तो खूप उत्साही झाला आणि आता मला येतं यावर त्याचा विश्वास झाला. पॉटी ट्रेनिंगचं मुख्य ध्येय मज्जा आणि उत्साह असावा. प्रत्येक यशानंतर आम्ही त्याला जास्त उत्साह दिला. कधी हाय फाय, कधी थोडा नृत्य. जितका अधिक आनंद तितके अधिक आत्मविश्वास. प्रत्येक मूल वेगळं आहे. काही मुलं दोन वर्षानंतर तयार होतात, काही चार वर्षाच्या आसपास आणि काही त्यानंतर. आणि हे सर्व ठीक आहे. ह्याच्यात काही सुद्धा कमी जास्त नाही आहे. मुख्य गोष्ट म्हणजे त्यांच्या इशाऱ्याने समजून घेणं आणि त्यांच्या गतीनुसार प्रक्रिया साधणं हे महत्त्वाचं आहे. संयम आणि समजून घेतल्यास प्रत्येक मूल पॉटी ट्रेनिंगमध्ये यशस्वी होऊ शकतो. ऐकल्याबद्दल धन्यवाद. आमच्यासोबत या आणि आपला अनुभव शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी पडला असेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या मुलाच्या पॉटी ट्रेनिंगची कथा ही आमच्यासोबत शेअर करा. आपण एकामेकांना मदत करूया आणि एकत्र शिकूया. धन्यवाद.